नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश पवार तुमच्यासाठी घेऊन येत आहे जानेवारी दोन हजार चोवीस Current affair. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, भारताचे सध्याचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजेच सी ए जी यांची दोन हजार चोवीससाठी U N panel of external ऑडिटर्सचे उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. हे कोण आहेत? ऑप्शन पहिला गिरीशचंद्र मुर्मू, दुसरा राजीव कुमार, तिसरा मनोज सोनी, चौथा आर व्यंकटरमणी. याचे योग्य उत्तर आहे पहिला गिरीशचंद्र मुर्मू. प्रश्न दुसरा, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ब्रिक्स गटात कोणकोणत्या देशाचा समावेश करण्यात आला? याचे ऑप्शन आहेत पहिला Saudi Arabia, Argentina, Egypt, Ethiopia, Iran आणि यू ए ई. दुसरा आहे U A E, Iran, Pakistan, Argentina, Ethiopia आणि केनिया. तिसरा ऑप्शन आहे U A E, Saudi Arabia, Qatar, Indonesia, Egypt, Kenya. चौथा ऑप्शन आहे Saudi Arabia, Italy, Egypt, Ethiopia, Iran आणि यू ए ई. याचे योग्य उत्तर आहे पहिला Saudi Arabia, Argentina, Egypt, Ethiopia, Iran आणि यू ए ई. प्रश्न तिसरा, समलिंगी विवाह नोंदवणारा डॅश डॅश हा पहिला दक्षिण आशियाई देश कोणता? याचे ऑप्शन आहेत पहिला भूतान, दुसरा नेपाळ, तिसरा भारत, चौथा श्रीलंका. याचे योग्य उत्तर आहे दुसरा नेपाळ. प्रश्न क्रमांक चौथा, जगातील आठवे आश्चर्य हे किताब कोणी पटकावला आहे? पहिला आहे सेंट जॉर्ज चर्च इथिओपिया, दुसरा सिगिरिया श्रीलंका, तिसरा अंकोरवाट कंबोडिया, चौथा सिडनी ओपेरा हाऊस ऑस्ट्रेलिया. याचे योग्य उत्तर आहे तिसरा अंकोरवाट कंबोडिया. मर्सर या जागतिक सल्लागार संस्थेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या क्वालिटी ऑफ लिव्हिंग इंडेक्स दोन हजार तेवीसनुसार भारतातील क्वालिटी ऑफ लाईफच्या डॅश डॅश अनुक्रमे पहिल्या दुसऱ्या स्थान पटकावला आहे. याचे ऑप्शन आहेत पहिला मुंबई दिल्ली, दुसरा हैदराबाद बेंगलोर, तिसरा हैदराबाद पुणे, चौथा बेंगलोर पुणे. याचे योग्य उत्तर आहे तिसरा हैदराबाद पुणे. प्रश्न क्रमांक सहावा, दोन हजार चोवीस पंचवीस या दोन वर्षासाठी आंतरराष्ट्रीय सागरी संघटना म्हणजेच I M O काउन्सिलमध्ये डॅश डॅश देशाची निवड झाली. याचे ऑप्शन आहेत पहिला बांगलादेश, दुसरा पाकिस्तान, तिसरा भारत, चौथा चीन. याचे योग्य उत्तर आहे तिसरा भारत. प्रश्न क्रमांक सातवा, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये डॅश डॅश या भारतीय लोकनृत्याला युनेस्कोची मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारशाच्या यादीमध्ये अधिकृतपणे समाविष्ट केले. याचे ऑप्शन आहेत पहिला गरबा, दुसरा कथ्थक, तिसरा लावणी, चौथा भांगडा. याचे योग्य उत्तर आहे पहिला गरबा. प्रश्न क्रमांक आठवा, नुकत्याच जाहीर झालेल्या भारतीय नौदलाच्या ॲडमिरलच्या इम्पॅलेटच्या नवीन डिझाईनमागे कोणाची प्रेरणा आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला महाराणा प्रताप, दुसरा छत्रपती शिवाजी महाराज, तिसरा महाराजा रणजित सिंह, चौथा चंद्रगुप्त मौर्य. याचे योग्य उत्तर आहे दुसरा छत्रपती शिवाजी महाराज. प्रश्न क्रमांक नववा, ओ एन जी सी विदेश याची परदेशातील गुंतवणूक शाखा सॅन क्रिस्टोबल क्षेत्रात चाळीस टक्के हिस्सा धारण करते. हे अलीकडे चर्चेत होते. हे क्षेत्र कोणत्या देशात आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला ब्राझील, दुसरा अर्जेंटिना, तिसरा व्हेनेझुएला, चौथा नायजेरिया. याचे योग्य उत्तर आहे तिसरा व्हेनेझुएला. प्रश्न क्रमांक दहावा, भारताच्या शेजारील कोणत्या देशाने त्याच्या विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजेच एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोनमध्ये चीनी संशोधन जहाजावर एक वर्षाची बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला बांगलादेश, दुसरा थायलंड, तिसरा म्यानमार, चौथा श्रीलंका. याचे योग्य उत्तर आहे चौथा श्रीलंका. प्रश्न क्रमांक अकरावा, राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यासाठी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने महाराष्ट्रातील कोणत्या शहराची निवड केली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला नागपूर, दुसरा मुंबई, तिसरा नाशिक, चौथा पुणे. याचे योग्य उत्तर आहे तीन नाशिक. प्रश्न क्रमांक बारावा, भारतात एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या मुद्द्याचे परीक्षण करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे प्रमुख कोण आहेत? याचे ऑप्शन आहेत पहिला लक्ष्मीकांत वाजपेयी, दुसरा बाबूराम निषाद, तिसरा विजयपाल सिंग तोमर, चौथा रामनाथ कोविंद. याचे योग्य उत्तर आहे चौथा रामनाथ कोविंद. प्रश्न क्रमांक तेरावा, पृथ्वी सूर्याच्या सर्वात जवळ आहे तेव्हा बिंदूला खगोलशास्त्रीय संज्ञा काय आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला संक्रांती, दुसरा विषुववृत्त, तिसरा पेरिहेलियन, चौथा ॲफेलियन. याचे योग्य उत्तर आहे तिसरा पेरिहेलियन. प्रश्न क्रमांक चौदावा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे बायू नावाची ॲप आधारित इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सेवा सुरू केली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला झारखंड, दुसरा आसाम, तिसरा पश्चिम बंगाल, चौथा ओडिसा. याचे योग्य उत्तर आहे दुसरा आसाम. प्रश्न क्रमांक पंधरावा, नौदल प्रमुखाने अलीकडे स्वदेशी बनावटीच्या मानवविरहित एरियल व्हेकलचे उद्घाटन केले, त्याचे नाव काय आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला दृष्टी दहा स्टारशिप, दुसरा दृष्टी दहा स्काय रॉकेट, तिसरा दृष्टी दहा स्टारलायनर, चौथा दृष्टी दहा तारा. याचे योग्य उत्तर आहे तिसरा दृष्टी दहा स्टारलायनर. प्रश्न क्रमांक सोळावा, उच्च शिक्षण संस्थेमध्ये मानवी मूल्ये आणि व्यावसायिक नैतिकता रुजवण्यासाठी भारतातील विद्यापीठ अनुदान आयोगाने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वाचे नाव काय आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला उत्साह, दुसरा एन ई पी सारथी, तिसरा मूल्यप्रवाह टू पॉईंट ओ, चौथा दीक्षा. याचे योग्य उत्तर आहे तिसरा मूल्यप्रवाह टू पॉईंट ओ. प्रश्न क्रमांक सतरावा, भारतातील कोणत्या बँकेने ग्रीन रुपया मुदत ठेव सुरू केली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला State Bank of India S B I, दुसरा H D F C bank, तिसरा I C I C I bank, चौथा इंडियन बँक. याचे योग्य उत्तर आहे पहिला स्टेट बँक ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक अठरावा, अलीकडे झालेल्या खेलो इंडिया युवा खेळाच्या सहाव्या आवृत्तीचे आयोजन कोणत्या राज्याने केले? याचे ऑप्शन आहेत पहिला तमिळनाडू, दुसरा ओडिसा, तिसरा केरळ, चौथा आंध्र प्रदेश. याचे योग्य उत्तर आहे पहिला तमिळनाडू. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, अलीकडे बातम्यांमध्ये असलेल्या ग्रेट इंडियन बस्टर्डची I U C N स्थिती काय आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला गंभीरपणे धोक्यात, दुसरा धोक्यात, तिसरा असुरक्षित, चौथा किमान चिंता. याचे योग्य उत्तर आहे पहिला गंभीरपणे धोक्यात. प्रश्न क्रमांक विसावा, अलीकडे बातम्यांमध्ये असलेल्या प्रधानमंत्री सूर्योदय योजना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला रूपटॉप सोलार पॅनल, दुसरा सूर्यफुलाची लागवड, तिसरा इलेक्ट्रिक जनरेटर, चौथा ग्रामीण आरोग्य सेवा. याचे योग्य उत्तर आहे पहिला रूपटॉप सोलार पॅनल. प्रश्न क्रमांक एकविसावा, अलीकडे बातम्यांमध्ये असलेल्या सायक्लॉन युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केले जाते? याचे ऑप्शन आहेत पहिला भारत आणि इजिप्त, दुसरा भारत आणि जपान, तिसरा इजिप्त आणि सुदान, चौथा भारत आणि इस्रायल. याचे योग्य उत्तर आहे पहिला भारत आणि इजिप्त. प्रश्न क्रमांक बावीसावा, राष्ट्रीय बालिका दिनाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? याचे ऑप्शन आहेत पहिला दोन हजार सहा, दुसरा दोन हजार सात, तिसरा दोन हजार आठ, चौथा दोन हजार नऊ. याचे योग्य उत्तर आहे तिसरा दोन हजार आठ. प्रश्न क्रमांक तेविसावा, चौदावी अखिल भारतीय पोलीस कमांडो स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला विशाखापट्टणम, दुसरा कुर्नूल, तिसरा गुंटूर, चौथा नेल्लोर. याचे योग्य उत्तर आहे पहिला विशाखापट्टणम. प्रश्न क्रमांक चोवीसावा, इस्रोने अलीकडेच प्रक्षेपित केलेला इनसॅट थ्री डी एस हा कोणत्या प्रकारचा उपग्रह आहे? याचे ऑप्शन आहेत एक भूस्थिर उपग्रह, दोन हवामानविषयक उपग्रह, तीन संप्रेरक उपग्रह, चार पृथ्वी निरीक्षक उपग्रह. याचे योग्य उत्तर आहे दोन हवामानविषयक उपग्रह. प्रश्न क्रमांक पंचवीसावा, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक सी पी आय दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला त्र्याण्णव, दुसरा त्र्याऐंशी, तिसरा एक्क्याण्णव, चौथा पंच्याण्णव. याचे योग्य उत्तर आहे पहिला त्र्याण्णव. प्रश्न क्रमांक सव्वीसावा, दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात किती किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्यात आले आहेत? याचे ऑप्शन आहेत पहिला बारा हजार चारशे पंचेचाळीस, दुसरा अकरा हजार दोनशे चौतीस, तिसरा दहा हजार तीनशे एकतीस, चौथा बारा हजार चारशे त्रेपन्न. याचे योग्य उत्तर आहे तिसरा दहा हजार तीनशे एकतीस. प्रश्न क्रमांक सत्तावीसावा, कोणत्या देशाने भारतीय डिजिटल पेमेंट प्रणाली यू पी आयच्या वापरास मान्यता दिली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला अमेरिका, दुसरा चीन, तिसरा फ्रान्स, चौथा इंग्लंड. याचे योग्य उत्तर आहे तिसरा फ्रान्स. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसावा, भारतीय हवाई दलाच्या वायुशक्ती दोन हजार चोवीस सराव कोठे आयोजित करण्यात आला आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला मुंबई, दुसरा पोखरण, तिसरा भोपाळ, चौथा जोधपूर. याचे योग्य उत्तर आहे दुसरा पोखरण. प्रश्न क्रमांक एकोणतीसावा, भारतीय हवाई दलाचा कोणता सराव राजस्थानमधील पोखरण येथे आयोजित करण्यात आला आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला वायुशक्ती दोन हजार चोवीस, दुसरा हवाई शक्ती दोन हजार चोवीस, तिसरा आकाश दोन हजार चोवीस, चौथा पृथ्वी दोन हजार चोवीस. याचे योग्य उत्तर आहे पहिला वायुशक्ती दोन हजार चोवीस. प्रश्न क्रमांक तिसावा, भारत आणि कोणत्या देशात एम क्यू नाईन बी या ड्रोन खरेदीचा करार झाला आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला अमेरिका, दुसरा चीन, तिसरा जपान, चौथा रशिया. याचे योग्य उत्तर आहे पहिला अमेरिका. जानेवारी दोन हजार चोवीस करंट अफेअर येथे संपलेला आहे. धन्यवाद.